हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज गुरुवार आहे 30 जानेवारी. तर आम्ही आज सगळेजण गाणगापूर दर्शनासाठी निघालेलो आहे. श्री गुरुदत्त यांच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. सकाळचे 7 वाजलेले आहेत. लातूरवर निघतोय आम्ही, आई पप्पा. सो आईची बऱ्याच दिवसाची इच्छा होती गुरुदेव दत्तांच्या दर्शनासाठी निघण्याची, तर योग आला. महाकुंभला जाण्याऐवजी आम्ही गाणगापूरला जाऊन तिथं स्नान करणार आहोत. तर तिथं गेल्यानंतर आम्ही तिथले अपडेट तुम्हाला देऊ. Stay tune.
आम्ही आलेलो आहोत दत्त मंदिरामध्ये. हे द्रोण आम्हाला दिलेत प्रसाद घेण्यासाठी, भिक्षा मागावी लागते म्हणे इथे. पहिल्यांदाच आलोय आम्ही, आम्हाला तेवढी माहिती नाहीये. सो जसं जसं आम्हाला कळेल तुम्हाला मी सांगते तसं त्याच्यामध्ये. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, महेश्वरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबर. आरती 12ची आहे, 11:45 वाजलेत. खूप थोडासा उशीर झाला होता आम्हाला, म्हणून आम्ही थोडंसं इथं नाम वगैरे नाही लावला. जेव्हा दर्शन होईल आमचं पूर्ण तेव्हा परत आम्ही नाम वगैरे लावून घेऊया. होप सो आरती भेटावी आम्हाला. हा बाबा चढली आहे. दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दर्शन झाले आता आमचं. सो सगळ्यांचा महाप्रसाद चालू आहे. दत्ताची मूर्ती आहे थोडी. पप्पांचं झालंय प्रसाद घेऊन, आता आम्ही खातोय. कसा आहे प्रसाद?
आम्ही आता दत्ताच्या इथून मंदिरातून दर्शन घेतलं, महाप्रसाद घेतला आणि आम्ही आता संगमावर आलो आंघोळी करण्यासाठी, कारण आमचं थोडं उलट झालंय.
फोन.
कुठं कुठं गेलो, कुठं कुठं नाही, कुठं काय केलं, काय प्रदर्शन आहे.
हे काय बाबा, हे काय?
गाडीत मोबाईल राहिला की
हो असंच करते तर. बघूत ना.
आम्ही आता इथं संगमामध्ये आंघोळ्या करावं म्हणून आलो होतो, परंतु या संगमाला पवित्र संगम असं ठेवलेलं नाही, कारण आपलीच लोक आहेत घाण करणारी आणि आपलीच लोक आहेत दर्शनाला म्हणून पवित्र ठिकाणी येणारी. परंतु आपल्याच लोकाला कळत नाही की आपण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण कसं वागावं. बघा हे किती घाणीचं ढीग पडलेला आहे, ढीग पडलेला आहे. चला की इथं आंघोळ करावी, इथं काय करावं. आपल्याच लोकांना कळायला पाहिजे ना की हे पवित्र ठिकाण आहे, दत्ताचं मंदिर आहे, आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे, चांगलं ठेवायला पाहिजे. कारण आपली भावना, आपली श्रद्धा याच्यामध्ये सामावलेली आहे आणि आपण मोठ्या उल्हासाने येतो की आपण देवदर्शन करून जावं परत म्हणून आणि आपल्या पदरात काहीतरी पावित्र्य पाडून घ्यावं अशी आपली इच्छा असते. परंतु आपलीच लोक आहेत ही की त्यांना कोणी सांगावं, आपल्याच लोकांनी हे स्वच्छ ठेवायला पाहिजे, परंतु ही लोक ठेवत नाहीत. आता नाविलाज आहे, भावनेच्या पोटी, श्रद्धेच्या पोटी लोक येतात. आम्ही पण आलो. आता आंघोळ करण्याच्या ऐवजी आम्ही हातपाय धुतो आणि इथून दुसऱ्या मंदिराकडे जातो. डॉग, तुला भाकर पाहिजे का? भाकर द्यायची का? बघ रुसून बसले आणि बसले. आता आमचं जेवण झालं की आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. आम्ही आता स्वामी समर्थाच्या मंदिरात आलो दर्शनासाठी. बघा अशी गर्दी आहे. गर्दी आहे मंदिरामध्ये. आज गुरुवार असल्यामुळं बरीच भक्तांची गर्दी झाली.
ए संधू इकडे. हे बघा तुळजाईच्या मंदिराचं बघा हे डेकोरेशन किती सुंदर आहे. बघा अजूनही भक्त भरभरून किती सुंदर आहे.
गाणगापूर आणि अक्कलकोटचं दर्शन आमचं झालेलं आहे आणि आता सध्या आम्ही तुळजापूरमध्ये आलो आहे.
अजूनही भक्त भरभरून इथं गच्च भरलेली आहे.
तुळजापूरचंही दर्शन आमचं झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आम्ही आता परत लातूरला घराकडे निघणार आहोत. आता सगळं आमचं दर्शनाचा कार्यक्रम संपला आहे आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगावं, हीच अपेक्षा.
हे बघा ही गर्दी हो का, बघा बघा मंदिरात गर्दी. आता ही गर्दी 10 वाजेपर्यंत असते.